जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ बुधवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? Death player, welcome my live death player. Lucifer was important. Seema Parse, good morning दादा. सीमाताई जय शिवराय, जय शिवराय सीमाताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सीमाताई. चहा झाला का सीमाताई? शुभ बुधवार सीमाताई. सीमाताई म्हणत आहे चहा घ्या दादा. माझा चहा झाला आहे सीमाताई. तुमचा चहा झाला का सीमाताई? माझा चहा झालेला आहे. तुमचा चहा झाला का सीमाताई? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आलं पण नाही यायचं.
सीमाताई म्हणत आहे तुम्हाला पण शुभ दिवस हो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. चहा झाला का ताई? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई तुमचं. Death player is coming. How are you death player? सीमाताई म्हणत आहेत नाही अजून झाला, आत्ताच करायचा आहे चहा. हो का ताई? ताई काल पाऊस पडला का तुमच्याकडे? इकडे काल पाऊस पडला आहे. तुमच्याकडे पडला आहे का पाऊस ताई? इकडे काल पाऊस पडला आहे, तिकडे पडला आहे का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. हो झाला रात्री खूप पाऊस. अरे वा वा वा. आता आपल्याला पावसाचीच गरज आहे. पाणी पाहिजे आहे आपल्याला, पाऊस पाहिजे. आणि आता आपला खरीप हंगाम येणार आहे, त्यासाठी पाऊस हवा आहे.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. हो म्हणत आहेत सीमाताई. हो, पावसाची आत्ता गरज आहेच आपल्याला. सगळी शेतीची कामे थांबलेली आहेत. सीमाताई म्हणतात कुठे राहतात दादा तुम्ही? सीमाताई मी कोल्हापूर येथे राहतो, कोल्हापूर. तुम्ही विसरला का? ठीक आहे ठीक आहे, होतं असं कधी कधी. मी कोल्हापूर राहतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. मी विसरले होतो दादा. हो असू द्या असू द्या ताई, फार दिवस झालं की विसरता ताई. चला दादा बाई चहा करते आता. चालेल सीमाताई, खूप खूप धन्यवाद. लाईक करून जातो. चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. लाईक डन दादा, शंभर टक्के लाईक डन. चहा घ्या दादा. खूप खूप धन्यवाद ताई. घ्या तुम्ही पण ताई, मी घेतला चहा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्र, खूप धन्यवाद. चला. हम्म. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय दादा, जय शिवराय. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार प्रताप दादा, चहा नाश्ता झाला का? लाईक डन, धन्यवाद. संदीप दादा चहा नाश्ता झाला आहे. तुमचा झाला का संदीप दादा चहा नाश्ता? संदीप दादा तुमचा चहा नाश्ता झाला का? संदीप दादा आहात का? कमेंट करा संदीप दादा. संदीप दादा आहात का? कमेंट करा. चालू आहे दादा, चहा नाश्ता चालू आहे का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. कसे आहात संदीप दादा?
त्रिशा फॅमिली, शुभ सकाळ, शुभ सकाळ. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ दादा. कुठं फिरतात सकाळी सकाळी लाईव्ह घ्यायला? सकाळची मस्त सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ. पहाटे पहाटेचे लाईव्ह घ्यायला फिरायचं दादा, मस्त छान वाटतं. लाईव्हसाठी फिरायचं. कसं आहे वातावरण पहा. कुठे आहे दादा? संदीप दादा, मी कोल्हापुरात आहे. मी कोल्हापुरात आहे संदीप दादा. अंजलीताई जय शिवराय, जय शिवराय अंजलीताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे अंजलीताई, खूप खूप धन्यवाद. त्रिशा फॅमिली म्हणत आहेत साडेसात वाजता टाकला आहे सकाळी आता व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ का दादा? त्रिशा फॅमिली ओके. सकाळी फिरा, सकाळी फिरायला लागते हो ना संदीप दादा. सकाळ सकाळी फिरलेलं चांगलं असतं. सकाळ सकाळीच फिरायचं. सकाळ सकाळी फिरलेलं चांगलं असतं. आपले लाईव्ह पण होते, व्यायाम पण होतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. कॉमेडी व्हिडिओ ओके, चालेल दादा, पाहीन, अवश्य पाहीन दादा. मगाशी राजू दादा लाईव्ह होते हो का? मी नाही बघितली. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो चालेल चालेल, मी नव्हतो मगाशी. कसे वाटते वातावरण सर्वांनी सांगा. अंजलीताई नमस्कार म्हणतायत संदीप दादा. संदीप दादा खूप खूप धन्यवाद. संदीप दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. संदीप दादा ड्युटीवर आहे का?
निवांत. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. पहा कसा रम्य परिसर आहे. बाय दादा, नंतर भेटू नक्की. संदीप दादा साडेआठ वाजता भेट द्या. साडेआठ वाजता माझी लाईव्ह आहे. संदीप दादा साडेआठ, दुपारी साडेबारा आणि संध्याकाळी साडेसहा या आपल्या तीन फिक्स लाईव्ह आहेत. या लाईव्हला जरूर भेट द्या. नंतरच्या लाईव्हला नाही भेट दिली तरी चालेल, पण या तीन फिक्स लाईव्हला भेट जरूर देत जा. संदीप दादा, कशी वाटते लाईव्ह आपली सकाळची लाईव्ह? सुंदर शुभ सकाळ, रम्य पहाट लाईव्ह कशी वाटते सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. ताई दादांनो, मित्रांनो, सर्वांनी कमेंटमध्ये सांगा आपली लाईव्ह कशी वाटते. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सकाळची आपली ही लाईव्ह कशी वाटते सहा सांगा सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादा, ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चिंच खवा चिंच. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. हा पहा एन एच फोर हायवे. ताई दादांनो मित्रांनो, हा पहा एन एच फोर हायवे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा आहे एन एच फोर हायवे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कसे वाटते सकाळ सकाळचे वातावरण कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हे पहा मित्रांनो, विश्रांतीचे ठिकाण, गाडीवाल्यांचे विश्रांतीचे ठिकाण ताई दादांनो. हे आहेत क्रेट. खूप खूप राजू दादा, जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे राजू दादा. धन्यवाद राजू दादा, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद राजू दादा. शुभ सकाळ राजू दादा. राजू दादा, चहा झाला का तुमचा राजू दादा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे राजू दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. राजू दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा राजू दादा? राजू दादा, तुमचा चहा नाश्ता झाला का? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझी लाईव्ह झाली आत्ताच दादा. हो का, आत्ताच झाली? मला नोटिफिकेशन आले नाही. मग मला आत्ता त्रिशा फॅमिली पण म्हटली की राजू दादांची लाईव्ह झाली. म्हटलं मला नो नोटिफिकेशन आले नाही. तर रेंजचा पण प्रॉब्लेम आहे दादा, इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे. जवळजवळ कुणाचेच येत नाहीत. त्रिशाताई, संदीप दादा नमस्कार.
राजू दादा म्हणत आहेत, निशाताई संदीप दादा नमस्कार. संदीप दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा संदीप दादा? राजू दादा म्हणत आहेत मी तुम्हाला सब केलेला आहे. हो राजू दादा, तुम्ही केलेला आहे सब मला, मी पण तुम्हाला केलेला आहे. राजू दादा, मी पण तुम्हाला सब केलेले आहे. राजू दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा राजू दादा? खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. राजू दादा म्हणत आहेत बाय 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 राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. माझ्या लाईव्हला भेट दिली तुम्ही, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. चला बंद करतो आता. श्री गुरुदेव दत्त.